Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
प्रभाग क्रमांक वीस, श्री गिरीश पंडित, सहाय्य आयुक्त. प्रभागामध्ये येणाऱ्या मुख्य ठिकाणांची नावे: चमडा कारखाना, संजय गांधी झोपडपट्टी, मार्कडेनगर, फरशी विहीर, नई जिंदगी, स्वागतनगर, कंगनाडकर हायस्कूल, ताई चौक, शोभानगर व इतर परिसर, बालाजी सोसायटी, सुरवेश्वर मित्रनगर, मंत्रे वीटभट्टी, नागेंद्रनगर, गुरुनाथ नगर, हुच्चेश्वर मठ, शेवगाव नगर एक ते पाच, खमितकर हायस्कूल व इतर परिसर. प्रभाग क्रमांक एकवीस, श्रीमती रुपाली कोळी, मुख्य लेखापरीक्षक. प्रभागामध्ये येणाऱ्या मुख्य ठिकाणांची नावे: जिल्हा रुग्णालय, गुरुनायक नगर, नवजीवन सोसायटी, राजेश कुमार, मीना मनपा स्टाफ क्वार्टर, विभागीय कार्यालय क्रमांक चार, अशोक सम्राट society, Ambedkar Nagar, architecture college, Siratnagar, Kadadi Nagar, Mahiti Nagar, Vrindavan park, Gebipir झोपडपट्टी, आसरा सोसायटी, होटगी रोड, अंतोडकर नगर एक दोन तीन, काडादी नगर एक दोन तीन, सिद्धेश्वर नगर एक ते तीन, Hotgi road industrial estate, Taksal Nagar, Siddheshwar Nagar एक ते चार, युगंधर हॉस्पिटल व परिसर, मंत्री चंडकनगर, सुरवसे नगर, लोकमान्य नगर, सहारा नगर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.